सध्या महाराष्ट्रभरात जोरदार पाऊस कोसळतोय, मात्र मराठवाड्यात अद्यापही भीषण पाणी टंचाई आहे. मराठवाड्यात सध्या सातशे चौदा टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. चारशे सत्तावन्न गावं आणि एकोणनव्वद वाड्यांना टँकरनंच पाणी पुरवठा होतोय. संभाजीनगर, जालना, हिंगोलीमध्ये पाणी टंचाई चांगलीच भेडसावतीये. नांदेड, धाराशिवला सुद्धा पाणी टंचाईचा झळा पोहोचलाय. मात्र पावसाळ्याला दीड महिना लोटूनही पाणी टंचाई ही मराठवाड्यासाठी अत्यंत चिंतेची बाब आहे आणि अजूनही चांगल्या दमदार पावसाची प्रतीक्षा ही मराठवाड्याला आहेच. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, खरं तर एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय, इकडे कोकणात तर संततधार अखंड चालू आहे, नद्या दुथडी भरून वाहत आहेत, धरणं बरीचशी भरलेली आहेत, मात्र मराठवाड्यात नेमकी अशी का स्थिती आहे, काय या संदर्भातले अपडेट?
प्रज्ञा, नक्कीच आपण जर बघितलं तर मुंबईत पाणी तुंबतंय, मात्र दुसरीकडे मराठवाड्यात हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते. आता मी उभा आहे छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिका पाणी जिथे हे टँकर भरले जातात. आपण जर बघितलं तर सकाळपासून इथे टँकर भरायला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
एकीकडे पावसाचा दीड महिना उलटला आहे, असं असताना तब्बल पाचशे शेहेचाळीस गावांमध्ये आणि वाड्यांमध्ये सातशे चौदा टँकरने मराठवाड्यात पाणी पुरवठा केला जातोय. मराठवाड्यात यामुळे भीषण पाणी टंचाई आहे हे तर जाणवतच, मात्र यासोबतच अनेक वस्त्यांवर अजूनही हंडाभर पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ नागरिकांवर आहे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकंदरीत पावसाळा सुरू होऊन दीड महिना उलटला आहे, मात्र मराठवाड्यात अजूनही अपेक्षित पाऊस झालेला नाही हे यातून स्पष्ट होतं. आणि जर आपण बघितलं तर अजून फक्त दीड महिना उरला आहे. या दीड महिन्यात जर चांगला पाऊस झाला तर ठीक आहे, अन्यथा पुन्हा मराठवाड्याला दुष्काळाचा सामना करावा लागतो की काय असं सगळं चित्र आहे. आपण जर बघितलं तर संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, या जिल्ह्यांमध्ये अजूनही टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. संभाजीनगरमध्ये सर्वाधिक टँकर सुरू आहे. असं हे सगळं चित्र जे आहे तर ते पुन्हा एकदा मराठवाड्यातील दुष्काळाची दाहकता दाखवत असल्याचं आपल्याला म्हणता येईल. कारण भर पावसाळा सुरू आहे, दीड महिना उलटला आहे. अनेक ठिकाणी जर आपण इतर जिल्ह्यांमध्ये बघितलं, मराठवाड्याच्या मराठवाडा सोडला इतर विभागात बघितलं तर धबधबे कोसळत आहेत, नद्यांना पूर आला आहे. असं असताना मराठवाड्यात मात्र टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो आणि तेही जुलै महिन्याच्या पंधरा, सतरा, अठरा तारखेला. त्यामुळे मराठवाड्यात पाण्याची किती भीषणता असू शकते उन्हाळ्यात याचं हे चित्र किंवा त्याचं स आत्तापासूनच आपण त्याचा अंदाज घेऊ शकतो. प्रज्ञा,
अगदी मोहसिन, एक विनंती आहे की तुमच्या मागे पाणी भरताना टँकर तिथे पाहायला मिळत आहेत, तेही आम्हाला जरा दाखवाल. सध्या हे पाणी कुठून भरलं जात आहे आणि यावरती नेमकी काय उपाययोजना केली जाणार आहे, कारण जर पाऊसच पडला नाही तर येत्या काळातलं हे वास्तव जे आहे ते अजून भीषण विदारक होऊ शकतं.
अ, प्रज्ञा, मरा-, अ, संभाजीनगरमध्ये मी उभा आहे आणि या ठिकाणी, अ, जर आपण शहराला पाणी पुरवठा म्हटला तर जायकवाडी धरणातून केला जातो. मात्र जायकवाडी धरणात आता फक्त चार टक्के पाणी साठा आहे, त्यामुळे शहरात देखील अनेक ठिकाणी पाणी टंचाई आणि त्यामुळे शहरातील अनेक भागात अशा पद्धतीने टँकरने पाणी पुरवठा केला जातो. मी सध्या क्रांती चौकाच्या, अ, पाणी पुरवठा जे, जिथे हे पा-, केंद्र आहे, जिथून हे टँकर भरले जातात त्या ठिकाणी उभा आहे आणि आपण बघू शकतो एक नव्हे तर दोन पंप लावलेले आहेत आणि मोठे टँकर, ट्रॅक्टर असतील किंवा मोठे टँकर असतील, असं हे सकाळपासून हे सगळे टँकर भरले जातात आणि त्यानंतर शहरातील वेगवेगळ्या भागात हे टँकर जातात आणि पाणी पुरवठा केला जातो.
हम्म हम्म. हां.
त्यामुळे फक्त ग्रामीण भागातच नव्हे तर शहरात देखील पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. प्रज्ञा.
नक्कीच मोहसिन, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र लवकरात लवकर यावरती तोडगा निघावा अशी ही अपेक्षा आहेच. तुर्तास धन्यवाद.